आज आपण बघणार आहे टी व्ही युनिट. जे टी व्ही युनिटसाठी पाठीमागं आपल्याला जी फ्रेम बनवणं लागती ती साडेतीन इंचाच्या पट्ट्यामध्ये आपण पाठीमागं बनवलेली आहे इकडल्या साईडला आणि त्याला भिंतीवरती स्क्रू करून सनी आपण त्याला फिट केलेली आहे. तर फिट करण्यासाठी आपल्याला ती वळंब्यामध्ये करणं लागती आणि एकदम ती भिंतीमध्ये कुठं टेकाड वगैरे असलं तर पॅकिंग देऊन सनी आपल्याला ती सरळ करणं लागती. तर हा फ्रेमचा व्हिडिओ आहे. तर याला आपण पूर्ण बघणार आहे टी व्ही युनिट कसं बनवते. तर तर बघू शकता इकडल्या साईडला आपण हे पूर्ण फ्रेम फिट केली.
आपली फ्रेमिंग कशी करते, काय करते, तर बघू शकता या टी व्ही युनिटची फ्रेम
त्याच्यानंतर इथं प्रॉब्लेम असा आलेला होता की पहिला जो कडाप्पा होता त्याच्यामध्ये तिथं रॅक सोडलेलं होतं. त्या रॅकपाशी आपल्याला ती जागा थोडीशी उपयोगात घ्यायची आहे. पूर्ण तर येत नाही उपयोगामध्ये, पण थोडीशी अर्धा जो क्वेश्चन आहे याचा तो आपण यूजमध्ये घेणार आहे. कारण आपण जी टी व्ही युनिटची डिझाईन बनवलेली आहे ती डिझाईनच त्या पद्धतीनं बनवलेली आहे. ही जागा जी आहे ती वेस्टेज नाही जाऊ त्या हिशोबानं आपण डिझाईन सिलेक्ट केलेली आहे त्या टी व्ही युनिटची. तर कडाप्याचं रॅक आहे, तर ते कडाप्याचं रॅक आपण कामामध्ये घेतलेलं आहे. तर बघूया आपण पुढचं जे कडाप्याचं रॅक आहे ते किती मोठं आहे आणि कसं दिसत होतं. कारण फ्रेम फिट करायला खूप हार्ड चाललेली आहे, कारण तिथं स्क्रू मारता येत नाही. तर बघू शकता इकडल्या साईडला पण तसंच गाळा आहे.
फ्रेमिंग असते. त्याच्यात ते पाठीमागं वायरिंग करणं लागते.
तर ही अशी फ्रेम अर्धी फिट केलेली आहे इकडं तीन दांड्यामध्ये आणि इकडल्या साईडला बघू शकता तुम्ही इथं एवढं मोठं ते कडप्याचं रॅक आहे.
त्याच्यानंतर हे खालचे बॉक्स असे फिट होते.
त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला प्लाउड मारून घ्यायचं आहे. बघू शकता असं पद्धतीनं आपण प्लाउड मारलेलं आहे. तर हे जे प्लाउड आहे हे अठरा एम एमचं आहे आणि याची साईज अशी आठ फूट आहे आणि हाईटला तो सात फूट आहे. कारण हे सिलिंग टच आपण घेतलं नाही आहे, कारण सिलिंगची जे स सात फुटाची हाईट होती त्या सात फुटाच्या हाईटवरती एक कॉलम निघलेला होता, आडं लेंटल आलेलं होतं. तर त्या लेंटलच्या हिशोबानं आपण त्याच्या लेवल घ्या ठेवलेलं आहे याला आणि जी वरची जागा असती फूट दोन फुटाची ती सोडून दिलेली आहे. तर इकडल्या साईडला बघू शकता आपण जे कशा उपयोगामध्ये घेतलेलं आहे. तर इकडल्या साईडला आपण एवढं हे उपयोगामध्ये घेतलेलं आहे, असं आपण एक बॉक्स सोडलेला आहे. आणि जो टी व्हीचं जे आहे ते बघू शकता आपण इथं पंचावन्न इंचाच्या हिशोबानं आपण टी व्ही युनिटचं केलेलं आहे. आणि बॅक साईडला सनमायका हे लावलेला आहे आपण ब्लॅकमध्ये आहे थोडासा. आणि इथं टी व्ही फिट होणार आहे. इथं आपल्याला एक फ्रंटचा तक्ता लावायचा आहे आणि तो पण आपण आता लावून घेऊया. तर बघू शकता इथं आपण हे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे, असा बॉक्स वगैरे लावलेला आहे. तर याच्यात लाईट इफेक्ट बाकी आहे, तो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर दाखवू पूर्ण लाईटचा कसा. तर नवीन असेल मित्रांनो तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, ज्यांना करून त्यांना एक आयडिया येऊन जाईल. असं काही त्यांच्या घरामध्ये भिंतीमध्ये जर असेल तर ते त्या हिशोबानं डिझाईन तयार करून घेतील.